Jarange Patil आंदोलन करताय, पायी जाणार आहे ते. देवेंद्रजी, देवेंद्र,
पायी जाणार आहे, पायी जाणार आहे. जरांगे पाटील राष्ट्रीय सिंचन ट्रेनचे आज उद्घाटन केलेलं आहे. मोठा फायदा या परिसरात होणार आहे.
निश्चितपणे तालुका हा आता पूर्णपणे पाणीदार होणार आहे. इथला दुष्काळ कायमचा संपणार आहे आणि या योजनेची सुरुवात आम्ही केलेली आहे, पण इथेच आम्ही थांबणार नाही. पश्चिमी वाहिन्यांचं वाहून जाणारं पाणी हे गोदावरीच्या खोऱ्यात आणून जोपर्यंत संपूर्ण जिल्हा, संपूर्ण मराठवाडा आपला विभाग हा दुष्काळमुक्त होत नाही तोपर्यंत आम्ही हे काम करतच राहू.
आपण अनेक महत्वाच्या घोषणा केल्या, कानिफनाथ मंदिर ते या मंदिरापर्यंतच्या रस्त्याचं असेल किंवा इथल्या विकासाचं असेल.
निश्चितपणे या ठिकाणी मच्छिंद्रनाथ मंदिर असो किंवा कानिफनाथ मंदिर असो, खूप मोठी श्रद्धा भाविकांची आहे. राज्यभरातनं लोक या ठिकाणी येतात. याच्या विकासाला आपण 22 कोटी रुपये मागच्या काळात दिले, त्याचं काम चाललेलंच आहे. आता हा जो रस्ता दोन मंदिरांना जोडणार आहे हा जरा अरुंद आहे आणि इथे खूप मोठ्या जत्रा होतात, यात्रा होतात, दिवस महत्वाचे असतात, त्यामुळे लोकांना ट्रॅफिक जाम होतो, खूप अडचण सहन करायला लागते. म्हणून त्याचा विस्तारीकरणाचा विषय मी या ठिकाणी मांडलेला आहे. आणि त्यासोबत आम्ही हा प्रयत्न करू की इथे एक रोपवे जर तयार करता आले तर आम्ही गडकरी साहेबांना भेटू आणि गडकरी साहेबांच्या माध्यमातून रोपवे तयार करण्याचा प्रयत्न करू.
आपण या जिल्ह्याचं पालकत्व घेतलं, त्यामुळे विकासाचं अपेक्षा ज्या आहे या भागातल्या त्या अधिक वाढलेल्या आहे.
माझ्याकडे महाराष्ट्राचंच पालकत्व आहे, पण मराठवाडा असेल, विदर्भ असेल किंवा उर्वरित महाराष्ट्रातला मागास भाग असेल, याच्याकडे विशेष लक्ष द्यायचं ही माझी नेहमीच पद्धती, कार्यपद्धती राहिलेली आहे आणि तोच प्रयत्न यावेळेस मी करतो.
दिल्लीच्या निवडणुका झाल्यात, आज मतदानाची प्रक्रिया पार पडतीये, तुम्ही प्रचाराला तिकडे गेला होता, निकालाची
मला असं वाटतं, मला पूर्ण अपेक्षा आहे की जिथे भाजप निवडून येईल.
जरांगे पाटील आंदोलन करताय, पायी जाणार आहे ते. देवेंद्रजी, देवेंद्र.
पायी जाणार आहे, पायी जाणार आहे. जरांगे पाटील.